नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मार्केटला गेले होते, तर तिथं मस्त अशी जांभळं दिसली. मग काय पटकन घेतली. म्हटलं घरी गेलो की लगेच याचा जामून शॉट बनवूयात. बऱ्याच दिवसाचं चाललं होतं. कारण ह्या सीझनमध्ये ज्यावेळेस जांभळं येतात, त्यावेळेस जामून शॉट्सची जास्त मला आठवण येते, कारण जामून शॉट मला खूप जास्त आवडतात. तर मागे 1-2 वेळा आणले, पण मी तसंच खाऊन टाकले होते. म्हटलं आज घरी गेल्या गेल्या जामून शॉट्स बनवायचे. मग त्यासाठी एक बाऊल घेतला, त्यात आणलेली सगळी जांभळं टाकली. मस्तपैकी पिण्याचं पाणी टाकलं, व्यवस्थित ती जांभळं वॉश करून घेतली. त्यानंतरनं बनवायला घेतलं जामून शॉट्स. आता ही जांभळं जे आहे ना, की वर्षातले 2-3 महिने ज्यावेळेस अवेलेबल होतात, त्यावेळेस खाऊन घेतलं पाहिजे. कारण निसर्गामध्ये जेव्हा ज्या महिन्यात जे फळ निसर्गाकडून मिळतं, तर ते त्या वेळेस गुणकारी असतं खूप. आणि जांभळं तर तशी खूप गुणकारी आहे, मधुमेहासाठी आहेत, ब्युटी प्रोडक्टसाठी आहेत. जांभळं तर जांभळं, त्याच्या बियासुद्धा खूप ठिकाणी मेडिसिनसाठी किंवा ब्युटी प्रोडक्टसाठी वापरल्या जातात. तर आपल्याला जितकं अवेलेबल होतील जांभळं, तितकी त्या सीझनमध्ये आपण खाल्ली पाहिजे. मग घरी आणलेली जांभळं मी सगळी मस्तपैकी काय केली, धुतल्यानंतरनं मिक्सर जारमध्ये मी त्याला व्यवस्थित त्याचं कव्हरिंग काढून घेतलं. मला ज्याचे जामून शॉट्स बनवायचं होतं आणि सगळ्या बिया पण मी एकत्र केल्या. नंतरनं त्या वॉश करून, वाळवून पण आपण त्याची पावडर बनवू शकतो, जी की आपण फेस पॅकमध्ये वगैरे यूज करू शकतो. चला तर अशा पद्धतीने जांभळं एक, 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 एक करून मी काय केली, व्यवस्थित व्यवस्थित असं सगळं कव्हरिंग त्याचं काढून घेतलं. याला बराच वेळ गेला माझा थोडं-थोडं करून काढण्यात, कारण भरपूर जांभळं होती. म्हटलं एकदाच त्याचा पल्प रेडी करून ठेवूयात. मग त्याचा जामून शॉट पण आपल्याला रेडी करता येईल आणि पुन्हा त्याचं आपल्याला मोजिटो वगैरे अजून काही त्याच्या रेसिपीज करायच्या असतील, तर ते आपण करू शकतो. सो त्यासाठी मी हे सगळं काय केलं, व्यवस्थित पल्प काढून घेतला आणि मी त्याच्या बिया पण साईड बाय साईड व्यवस्थित जपून ठेवत होते, जेणेकरून त्या वॉश करून आपल्याला त्याला वाळवता वगैरे येतील आणि पावडर वगैरे करता येईल. हे बघा, भरपूर असं पूर्ण जार फुल झालं माझ्याकडून. त्यानंतर मग मी त्याच्यात थोडंसं पुदिना टाकला. पुदिना ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. मला पुदिनाचा फ्लेवर आवडतो, त्यामुळं मग मी पुदिना प्रेफर केला. त्यानंतरनं थोडंसं मी त्याच्यावर लिंबू पिळलेला आहे. लिंबू पिळून झाल्यानंतरनं मग मी मीठ ॲड केलं त्यामध्ये. त्यानंतरनं थोडीशी मी साखर पण त्याच्यामध्ये ॲड केली. आता तुम्ही जामून शॉट बनवत असताना पुदिना त्याच्यात बाय चॉईस टाकायचं असेल तर टाकू शकता, अदरवाईज तुम्ही पुदिना स्किप करू शकतात. आणि मग लास्टला ह्याच्यामध्ये मी थोडंसं आपलं ब्लॅक सॉल्ट किंवा काळं मीठ टाकलं आणि हे सगळं मिक्सर जारमधून एकदा मी फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण त्यात थोडे आईस क्यूब टाकूयात. आता जोपर्यंत हे मिक्सर जारमधून मी फिरवून घेत होते, तोपर्यंत मला लक्षात आलं की चला आपण ग्लासला सुद्धा थोडंसं प्रिपरेशन करूयात. तर त्यासाठी मी ग्लासला थोडंसं असं लेमन व्यवस्थित त्याच्या एजेसना लावलं. एका वाटीमध्ये मस्तपैकी मी त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट घेतलं आणि सगळीकडून त्या ग्लासच्या एजेसला लागेल हे प्रिकॉशन घेऊन व्यवस्थित त्या ग्लासला मी कोट केलं.
हे बघा, या पद्धतीने आता आपला ग्लास रेडी झालेला आहे. एकदा तुम्हाला दाखवते, मस्त रेडी झाला आहे. आता हा ग्लास थोड्या वेळासाठी साईडला ठेवूयात आणि आपण जो स्क्वॅश रेडी केला होता तो बघूयात कितपत आता मिक्सर जारमध्ये तो एकजीव झालेला आहे. ते ओपन करून बघूयात आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण थोडेसे आईस क्यूब ॲड करूयात. आता आईस क्यूबच ॲड करायचेत का दरवेळेस? तर नाही. तुम्ही हे जे पल्प काढला होता तो म्हणजे तुम्ही जांभूळ कट केलेले ते तसे डीप फ्रीझरमध्ये ठेवले आणि then तुम्ही ते मिक्सर जारमधून काढले तर तो थंडही असतात एकदम. कारण कोणाकोणाला बर्फ सहन होत नाही, तर त्या केसमध्ये तुम्ही जो जांभळाचं बाहेरचं कव्हरिंग काढतात ते थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग मिक्सर जारमधून ते फिरवायचं. हे बघा, आता आईस क्यूब टाकून पण मस्तपैकी छान फिरवून झालंय. तुम्हाला एक जीव करून दाखवते. मस्त असा एकदम घट्टसर स्क्वॅश रेडी झालेला आहे. जामून शॉट मला असं घट्टसरच आवडतात. तुम्हाला थोडंसं लिक्विड हवं असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. पण आपण मोजिटो वगैरे या पद्धतीच्या ज्या ड्रिंक घेतो त्या थोड्याशा लिक्विडिफाईड असतात. शॉर्ट्स असा थोडासा थिकच हवा आहे. शॉर्ट्सला इन जनरल छोट्या साईजचा एकदम ग्लास वापरला जातो, पण माझ्याकडे हा अवेलेबल होता त्यामुळे मी याच्यामध्ये रेडी केलेला आहे. चला तर मग मंडळी, आपलं जामून शॉर्ट्स ऑलरेडी रेडी झालेला आहे. मस्तपैकी त्याला आता डिझाईन करूया, थोडं डेकोरेट करूयात. एक मिंटचं मी पान ठेवलेलं आहे त्याच्यावर छान पद्धतीने. त्यानंतर एक साईडला असं मस्तपैकी एक लेमनची फोड लावूयात सर्क्युलर शेपमध्ये, जेणेकरून छान असा आपला ग्लास रेडी दिसेल. एकदम टेम्पटिंग झालेला आहे, कलर एकदम अप्रतिम आलेला आहे. मला तर जामून शॉट्स खूप आवडतात. तुम्हाला आवडतात की नाही मला नक्की कळवा. आणि आता सीझन चालू आहे जामुन्सचा, तर नक्की एकदा घरी बनवून बघा. चला तर मग मंडळी, अशा पद्धतीने जामून शॉटची रेसिपी आपली रेडी झालेली आहे. अजून एखादी नेक्स्ट रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल या जामुन्सची. चला, कसा वाटला हा जामून शॉट ते मला नक्की कळवा. मी ह्याच्याबद्दल एक गोष्ट तुम्हाला अजून दाखवते की साईडने एकदा तुम्हाला हा ग्लास मी दाखवते. आपण साईडला जी कव्हरिंग केली होती त्याला सगळी ब्लॅक सॉल्टची, त्याने बघा असं मस्तपैकी डिझाईन तयार झालं होतं सगळ्याच साईडने आहेत. तुम्ही पाहू शकत असाल की ते जे ड्रॉपलेट्स चाललेले आहेत खाली थंड एकदम त्या मिठाला टच करून, तर त्यांनी मस्त अशी एक डिझाईन तयार केली होती ग्लासच्या चारीही साईडला. हे बघा, या पद्धतीने मस्त असा जामून शॉट रेडी झालेला आहे. संध्याकाळी आता रात्री 10-11 वाजलेले आहेत. रात्रीचे मस्तपैकी जामून शॉट घ्यायचा आणि पावसाळ्याच्या सीझनला एन्जॉय करायचं. चला तर मग मंडळी, कशी वाटली रेसिपी कळवायला विसरू नका. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशा नवीनशा रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत ही रेसिपी एन्जॉय करा. हा शॉट खूप सुंदर आलेला आहे. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.